भोग संपत नाहीत आणि सुख कधी येतही नाही, ही आजच्या माणसाची अवस्था आहे. माणूस इतका हपापलेला आहे की सुखाच्या आडून येणाऱ्या भोगावर त्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं. सुख भोगण्यातलं संयम नाहीसा झाला की त्या सुखाचं परिवर्तन भोगात होतं. त्या सुखातला भोग संपला की मग ते सुख डोईजड होतं, कंटाळवाणं वाटतं. आयुष्यात नवीन काही होतच नाही असं म्हणणारी ह्याच माणसांची टोळी असते. सुखातला संयम आणि भोगातलं शहाणपण जोवर प्रस्थापित होत नाही तोवर मनुष्य हा कफल्लक आणि भिकारडाच राहणार. कितीही ओंजळी भरा, अशा लोकांच्या झोळ्या नेहमी फाटक्याच राहणार. जिथे प्रेम आहे त्याच्या बाजूला ईर्ष्येला आणि वासनेला उभं करू नका. आकर्षण वाटणं हे स्वाभाविक आहे, पण प्रत्येक स्त्रीवरची नजर ही डोळ्यातून छातीकडे आणि प्रत्येक पुरुषावरची नजर चारित्र्य सोडून पाकिटावर जात असेल तर प्रकृतीने दिलेल्या वासनेला दूषण देऊ नका. दोष तुमच्यात आहे, त्याला वासना म्हणत आहात. ती मुळात ऊर्जा आहे जिला तुमच्याच मनाने बेलगाम सूट दिलेली आहे. निदान हे मान्य करण्याचं धाडस तरी दाखवा. मान्य केल्याशिवाय इथून बाहेर पडणं शक्य नाही.